नमस्कार, आपल्या Deepali's Mejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आहे गणेश चतुर्थी आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण उकडीचे मोदक करणार आहोत. बाप्पाचे आगमन झालेले आहे तर अर्थातच उकडीचे मोदक हे आलेच. तर आजची आपली रेसिपी आहे उकडीचे मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य आहे मोदकासाठी आपल्याकडे साहित्य आहे हा एक कप ओल्या नारळाचा चव आहे, एक कप तांदळाची पिठी, एक वाटी गूळ आहे, एक चमचाभर खसखस, चार ते पाच हिरवी वेलची आहे आपल्याकडे, चवीनुसार मीठ, हे उकड करायचे आहे ना त्यात घालायचं आहे. केशरच्या काड्या मी दुधामध्ये भिजत घातल्या आहेत, एक आठ ते दहा केशरच्या काड्या, चमचाभर तूप लागेल आणि उकड काढण्यासाठी आपल्याला एक कप पाणी लागेल. सगळ्यात अगोदर आपण सारण बनवायला घेऊया. त्यासाठी मी कढई तापत ठेवली आहे. आता आपण खसखस भाजून घेऊया. बघा, गॅसची फ्लेम वाढवली आहे आणि आता ही खसखस आपल्याला भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी भाजायची आहे. खसखस आपली भाजून झाली आहे, काढून घेऊया आपण. आणि याच कढईमध्ये आपल्याला आता नारळाचा चवसुद्धा भाजून घ्यायचा आहे. नारळाचा चव छान याला भाजून घ्यायचा आहे. रंगसुद्धा नाही बदलायचा आपल्याला, हलका असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि नंतरच आपण गूळ घालणार आहोत. बघा, आपले एक दोन मिनिटं झालेले आहेत. आपला चव हा भाजत आहे.
लगेचच यामध्ये आपल्याला गूळसुद्धा घालून घ्यायचा आहे आणि छान गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपला मध्यम आहे. एक दोन मिनिटं झालेले आहेत. आत्तापर्यंत हा गूळ एवढा वितळलेला आहे. हे होईपर्यंत आपण वेलची बारीक करून घेऊया. एक पाच मिनिटं झालेले आहेत. छान आपला गूळ वितळलेला आहे आणि हा ऑर्गॅनिक गूळ आहे. तो रंग तुम्ही बघू शकता किती सुरेख असा रंग आलेला आहे आपल्या या सारणाला. ही भाजलेली खसखस आहे आपण ही घालून घेऊया. वेलची सुद्धा बारीक केली आहे ती सुद्धा आपण या सारणामध्ये घालून घेऊया आणि हे छान व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि आता गॅस सुद्धा बंद करायचा आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला आता बाजूला ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. तोवर आपण आता उकड काढून घेऊया. उकड काढण्यासाठी बघा कढई ठेवली आहे तापत. हे आपल्याला पाणी घालायचं आहे एक कप. आणि आता गॅस मोठा करून आपल्याला हे उकळी आणून घ्यायचं आहे या पाण्याला. चवीनुसार मीठ घालूया आणि एक चमचाभर आपण यामध्ये तूप घालून घेऊया. चमचाभर तूप आणि छान उकळी आली ना ह्याला, मग आपण ही पिठी या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे. पाण्याला उकळी देखील आली आहे. पिठी आपण घालून घेऊया. गॅस बंद करायचा आहे आणि छान व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यावरती दहा मिनिटांसाठी झाकण ठेव ठेवायचं आहे. आणि आता दहा मिनिटांनंतर आपण हे उघडून बघायचं आहे. दहा मिनिटं झालेले आहे. आपण आता ही उकड चेक करूया काढून.
ही उकड आपण ताटात काढून घेऊया. उकड आणि छान गरम पाण्याचा हात लावून ना आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. अजून गरमच आहे उकड आपली, थंड नाही झालेली. हात लावू शकतो एवढी ती थंड झाली आहे. छान व्यवस्थित त्याला एकजीव करायचा आहे. छान या पेल्याने आपल्याला व्यवस्थित अशी मळून घेऊया या पद्धतीने. परफेक्ट अशी उकड तयार होईल आपली. इथे बघा छान आपण उकड ही कोमट पाण्याचा हात घेऊन आपण मळून घेऊया. व्यवस्थित अशी नरम आपल्याला करून घ्यायची आहे. कापसासारखी मऊसूत अशी आपली उकड झाली पाहिजे, तरच आपले मोदक हे व्यवस्थित येतात. छान आपल्याला मळून मळून घ्यायची आहे या पद्धतीने. सॉफ्ट झाली आहे आपली उकड, बघू शकता खूप छान अशी सॉफ्ट झाली आहे. आपण आता मोदक वळायला घेऊया. छोटासा उंडा घ्यायचा आहे आणि छान अशी पारी करून घ्यायची आहे हाताने या पद्धतीने. एक सारखी पारी करून घ्यायची आहे आपल्याला. छान पातळ अशी खोलगट अशी सर्व बाजूंनी आपल्याला करून घ्यायची आहे. मध्ये थोडंसं जाड ठेवायचं आहे या पद्धतीने. आता हळूहळू आपल्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. दोन बोटाच्या चिमटीने छान असं कळी पाडून घेऊया. सेम याच पद्धतीने बाजूला सुद्धा कळी पाडायची आहे.
या पद्धतीने. आणि आता आपण सारण भरून घेऊया. छान असं या पारीमध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. छान दाबून असं सारण भरलं आहे आपण. आणि आता एकाच दिशेने आपल्याला गोल फिरवून ना हे असं मोदक बंद करून घ्यायचं आहे. हळूहळू आपल्याला प्रेस करत जायचं आहे आणि असं हे बंद करून घ्यायचं आहे. या पद्धतीने छान असा मोदक तयार झाला आहे आपला, बघू शकता. या मोल्डने देखील आपण करून बघूया कसे होतात मोदक. थोडीशी पिठी घ्यायची आहे आणि छान ही पिठी आपल्याला दाबून घ्यायची आहे. या पद्धतीने दाब देऊन घ्यायचा आहे आणि छान आपल्याला अशी जागा करून घ्यायची आहे. याच्यामध्ये सारण भरायचं आहे. आता छान दाबून असं सारण भरायचं आहे या पद्धतीने. आणि आता पिठी घेऊन आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे हे या पद्धतीने. एक्स्ट्राची पिठी काढून घेऊया आणि व्यवस्थित असं ह्याला दाब देऊन घ्यायचा आहे.
बघा छान असा आपला कळीदार असा मोदक तयार झाला आहे. अलगद असा काढून घेऊया. बघा किती सुंदर मोदक झाला आहे आपला सर्व बाजूंनी. ज्यांना मोदक वळता येत नाही त्यांच्यासाठी हा खूप छान असा ऑप्शन आहे. नक्कीच ट्राय करा घरी. राहिलेले मोदक सुद्धा आपण वळून घेऊया. एक कपामध्ये आपले बघा एवढे मोदक तयार आहेत. एकवीस मोदक, बरोबर एकवीस मोदक तयार झाले आहेत. हे तीन मी हाताने देखील वळून घेतले आहेत. आणि बघा मोल्डमध्ये आपण हे एवढे सगळे मोदक आपले एका कपामध्ये झाले आणि सारण मी एकदम दाबून भरलं आहे म्हणून तुम्हाला हे असं दिसत असेल. बघू शकता हाताने देखील खूप छान असा आपला मोदक तयार झाला आहे. आपण हे स्टीम करून घेऊया आता. छान आपण हे सेट करून घेऊया आणि आता स्टीमसाठी आपण हे ठेवून देऊया. छान बघा मी सेट करून घेतले आहेत मोदक. आपण हे स्टीमसाठी ठेवूया. हे ठेवून घेऊया आपण आणि छान झाकण देऊन याला पंधरा मिनिटांसाठी आपण हे स्टीम करून घेऊया. हे जे केशरचं दूध आहे ते आपण नंतर घालूया. पंधरा मिनिटांसाठी आपण हे छान स्टीम करून घेऊया. चेक करूया मोदक झाले आहेत की नाही. हे बघा छान असे आपले मोदक रेडी आहेत. हे मी काढून घेते आता. बघा किती छान आणि सुंदर असे मोदक आपले झालेले आहेत. खूप छान स्टीम झाले आहेत आणि हे गरमच आहेत अजून. आपण आता ह्याच्यावरती हे केशरच्या काड्या आहेत ना ह्या घालून घेऊया फक्त सजावटीसाठी. दिसायला हे छान दिसेल या पद्धतीने.
बघा, छान मी ना केशरच्या काड्या अशा ठेवून घेतल्या आहेत, सुंदर दिसत आहेत. अप्रतिम असे मोदक आपले तयार झाले आहेत, खूपच भन्नाट असे दिसत आहेत. बघू शकता, उचलून देखील मी दाखवते तुम्हाला. हे बघा, सर्व बाजूंनी अगदी छान असे झाले आहेत. हे बघा, अजिबात फुटले नाहीत. हे सारण जास्त आहे म्हणून हे तुम्हाला गुळाचे असे दिसत असे डाग. हे बघा, खूपच छान झाले आहेत. आपल्या हाताने वळलेला देखील मोदक बघू शकता, खूप छान असा झाला आहे. दिसायलाच किती सुंदर असा दिसत आहे. या पारंपरिक पद्धतीने देखील तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.